चला चला, लवकर चला. श्रमदानाला चला. स्वच्छ वयगाव, स्वच्छ वयगाव, सुंदर वयगाव, स्वच्छ वयगाव.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदिशक्ती दुर्गा मातेला नमन करून आणि आमच्या वयगाव गावच्या विविध अभियानातील यशस्वीमध्ये मोलाचे योगदान असणाऱ्या त्या नवदुर्गेचे प्रतिरूप असणाऱ्या या सर्वच माता भगिनींना अभिवादन करत ग्रामपंचायत वयगावच्या अधिकृत यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानातील स्पर्धात्मक सहभागाच्या पार्श्वभूमीवर आणि स्पर्धात्मक निकषानुसार शासकीय परिपत्रकाचे पालन करण्याच्या हेतूने आज 23 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या वयगाव गावामध्येही ग्रामस्थांचे श्रमदान धार्मिक स्थळांची किंवा मंदिरांची स्वच्छता करण्याच्या हेतूने आयोजित करण्यात आले होते. या श्रमदानामध्ये ग्रामस्थ, माता भगिनी, आबालवृद्ध, तरुण बांधव मोठ्या संख्येने सहभागी होत आपापले यथाशक्ती योगदान या श्रमदानातून देऊ केले. आजच्या श्रमदानामध्ये विक्रमी संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले आणि मोठ्या संख्येने सहभागी होत आपले योगदान त्यांनी दिलेले आहे. आजच्या श्रमदानातून प्रामुख्याने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि आवाराची स्वच्छता करण्यात आली. मंदिरातील स्टोअर रूम्स स्वच्छ करून त्यामधील साहित्याची नीटनेटकेपणे मांडणी करत टाकाऊ वस्तूंचेही व्यवस्थितपणे व्यवस्थापन करण्यात आले. त्यानंतर मंदिरातील बाहेरच्या बाजूचा कट्टा आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरासोबतच श्री काळभैरवनाथ मंदिर परिसर, त्याचबरोबर ग्रामपंचायत इमारत आणि परिसरामध्ये पावसामुळे वाढलेले तण हे मशीनच्या साहाय्याने कापण्यात आले आणि तेथील परिसराची स्वच्छता करण्यात आली. अलीकडच्या काळात माझी वसुंधरा अभियानामुळे वयगावकर ग्रामस्थ पर्यावरणपूरक गोष्टींच्या वापरावर भर देतच आहेत, परंतु सुमारे 10 वर्षापूर्वीपासूनच आमच्या गावामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवला जात आहे. सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये प्लास्टिकच्या पत्रावळींचा वापर टाळण्याकरता जी स्टीलच्या ताटांच्या वापराबद्दलची संकल्पना आहे, त्या ताटांची स्वच्छता देखील आजच्या श्रमदानातून उपस्थित माता भगिनींकडून करण्यात आली.
आणि शेवटी ग्रामपंचायतच्या रजिस्टरमध्ये आपल्या उपस्थितीची नोंद करून स्वाक्षरी झाल्यावर एकत्रितपणे घोषणा देत या श्रमदानाची सांगता करण्यात आली.
स्वच्छ वयगाव, स्वच्छ वयगाव, स्वच्छ वयगाव, प्लास्टिक मुक्त वयगाव, प्लास्टिक मुक्त वयगाव, प्लास्टिक मुक्त वयगाव.
या श्रमदानानंतर सायंकाळच्या सत्रामध्ये नवरात्र उत्सव शारदीय प्रबोधन मालेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आज दुसऱ्या दिवशी काही उपक्रमांचे आयोजनही आमच्या ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात आले होते. त्यामध्ये नवरात्र उत्सवातील शक्तीची उपासना करण्याकरता हा जोर संकल्पाचा उपक्रम गेल्या 25 वर्षापासून आमच्या गावामध्ये राबवला जात आहे. यंदाचा रौप्य महोत्सवी शारदीय प्रबोधन मालेचा कार्यक्रम हा माझी वसुंधरा अभियानाच्या मध्यवर्ती संकल्पनेतून राबवला जात असताना पहिल्या दिवसाच्या वक्त्या सौभाग्यवती मनीषाताई घैसास यांनी ग्रामपंचायतीला एक रोप भेट दिले, ज्याचा स्वीकार सौभाग्यवती अश्विनीताई सुतार यांनी केला. मनीषाताईंच्या पहिल्या प्रबोधन पुष्पानंतर आज सौभाग्यवती सारिका चव्हाण मॅडम आणि वन अधिकारी श्री राहुल निकम सर यांच्या माध्यमातून या प्रबोधन मालेतील दुसरे प्रबोधन पुष्प आज गुंफले गेले.
पुन्हा वाटते पाऊस होऊन जावे नदीच्या गावात, पुन्हा वाटते पाऊस होऊन जावे नदीच्या गावात, पुन्हा वाटते कपिले मागे फुंकत हसावा पावा, पुन्हा वाटते झाड हिरवे, पुन्हा वाटते झाड हिरवे गोंधून घ्यावी पाने, पुन्हा वाटते जगणे शेवटी सुंदर व्हावे गाणे, पुन्हा वाटते जगणे शेवटी सुंदर व्हावे गाणे.
आणि सरते शेवटी महाआरती आणि अल्पोआहार वाटपानंतर आजच्या दिवसाभरातील उपक्रमांची खऱ्या अर्थाने सांगता झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.